दृष्टिकोनातून हिंदी सक्तीचा जो मुद्दा आहे तो समोर आणला होता, पण त्याला कुठेतरी आता राजकीय वळण लागलं.
राजकीय वळण लागता कामा नये असं मला स्वतःला वाटतं. Maharashtra ची संस्कृती वेगळी आहे आणि इथं संयमाने प्रत्येक गोष्ट जर आपण हाताळली तर चांगल्या तऱ्हेचं वातावरण Maharashtra मध्ये राहू शकतं.
यासोबतच शक्तीपीठाला विरोध म्हणजे Maharashtra च्या विकासाला विरोध असं वक्तव्य तुम्ही मागे केलं होतं, पण आजपासून बच्चू कडू यांनी त्याच्यासाठी आंदोलन सुरू केलं.
नाही बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी सांगितलेलं होतं की अमेरिका ग्रेट असल्यामुळे अमेरिकेचे रस्ते चांगले नाहीत, तर अमेरिकेचे रस्ते चांगले असल्यामुळे अमेरिका हे एक ग्रेट नेशन झालेलं आहे. त्याच्यापासून आपण बोध घेतला पाहिजे. कनेक्टिव्हिटी ज्यावेळेला होते त्याला त्याचा लाभ सर्व नागरिकांना होत असतं आणि त्याच्याचबरोबर समृद्धी येते, लोकांचं उत्पन्न वाढतं. तर या सगळ्या गोष्टी समजावून सांगायला लागतील आणि मग आपोआप विरोधाचं रूपांतर हे पाठिंब्यामध्ये होतं आणि त्याच्यासाठी काही निर्णय घ्यायला लागले तर ते घ्यायला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सक्षम आहेत.
यासोबतच आता मराठीच्या मुद्द्यावरून raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र आलेत, पण आता त्यांनी जर युती केली तर राज्याचं राजकारण बदलेल असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, राजकारणाचं राजकारण हे एका विषयापुरतं मर्यादित नसतं. विकासावर आधारित Maharashtra नेहमी राहिलेला आहे, तसाच तो राहील आणि त्याच्यामुळे आम्ही नेहमी Maharashtra च्या विकासासाठी काम करत होतो आणि विकासासाठी काम करत राहणार.
तर आपण पाहिलं deepak kesarkar यांनी raj thackeray यांच्या मुद्द्यांना घेऊन तसंच शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जरी हिंदी सक्तीचा निर्णय घेतला असला तरी सुद्धा त्याला एक वेगळं वळण लागल्याचं सुद्धा सांगितलंय. यासोबतच त्यांनी जो शक्तीपीठाला विरोध करू नये असं त्यांनी त्यांचं एक म्हणणं होतं, पण तरी सुद्धा आज काही आंदोलन केले जात आहेत, तर याबाबत सुद्धा त्यांनी वक्तव्य केलंय. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी घायवट उबाळे, टाइम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.